भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा कायमचा संसार त्याग गौतमाचे सारास उत्तर पूर्वार्ध मगध राजाने गौतमाला इंद्राप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला परंतु तो ऐकल्यावर राजपुत्र दळमळला नाही तो पर्वताप्रमाणे अचल राहिला मगध राजाने याप्रमाणे उपदेश केल्यावर गौतमाने आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने आणि खणखणीत वाणीने पुढील प्रमाणे उत्तर दिले आपण जे सांगितलेत त्यात आपल्या दृष्टीने चमत्कारिक असे काही नाही महाराज सिंह हे ज्याचे राजचिन्ह आहे अशा थोर कुळात ज्या अर्थी आपण जन्मला आहात आणि ज्या अर्थी आपण आपल्या मित्रांवर प्रेम करणारे आहात अर्थी आपल्या एका मित्राच्या बाबतीत आपण या मार्गाचा अवलंब करावा हे अगदी स्वाभाविक आहे दुष्ट मनाच्या माणसांच्या बाबतीत त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विलयास जातो फक्त चांगली माणसेच स्नेहशील कृत्यांची नवी परंपरा निर्माण करून पूर्वजांपासून चालत आलेल्या मैत्रीची वाढ करतात आपल्या मित्रांचे दैव फिरले तरी त्यांच्याशी वागताना ते आपल्या वर्तनात बदल करीत नाहीत त्यांनाच मी माझ्या अंतःकरणात खरे मित्र म्हणून स्थान देतो भाग्यशाली पुरुषाला वैभव काळ प्राप्त झाला असता त्याच्याशी कोण मैत्री करीत नाही या जगात संपत्ती मिळविल्यानंतर आपले मित्र आणि धर्म यांच्यासाठी तिचा उपयोग जे करतात त्यांच्या संपत्तीलाच खरे स्थैर्य प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ती नष्ट होते तेव्हा ती ते दुःख निर्माण करीत नाही महाराज माझ्याविषयीच्या आपल्या सूचनेला शुद्ध औदार्य आणि मित्रत्व यांचीच प्रेरणा आहे मी आपल्याला नम्रतेने आणि शुद्ध मित्रभावाने भेटेन मी माझ्या उत्तरात दुसऱ्या कशाचाही उच्चार करणार नाही मला या ऐहिक वस्तूंची जितकी भीती वाटते तितकी सर्पाची आकाशातून होणाऱ्या वज्राघाताची किंवा वाऱ्याने भडकणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लुटमार करणारी ही क्षणभंगूर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात त्यांची नुसती आशा केली तरीही माणसांची मने ती मोहून टाकतात आणि त्यांच्या अंतःकरणात त्यांनी जर घर केले तर ती त्यांना अधिकच मोहून टाकतात सुखाला बळी पडलेल्या देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवाच्या जगात तर आनंद मुळीच मिळत नाही वाऱ्याचा मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरी संतुष्ट होत नाही त्याप्रमाणे जो तृष्णार्थ आहे त्याला कितीही सुखे मिळाली तरी तो तृप्त होत नाही या जगात सुखासारखी दुसरी आपत्ती नाही लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात सत्य म्हणजे काय हे समजले आणि असत्याची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरेल समुद्राने वेढलेली पृथ्वी ताब्यात घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होते सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधीही तृप्त होत नाही तद्वतच कितीही सुखी मिळाली तरी मानवजात तृप्त होत नाही मंधत्र्याला आकाशातून सुवर्णमय पर्जन्यवृष्टी लाभली त्याने सर्व खंड जिंकले आणि शक्राचे देखील अर्धे राज्य पादाक्रांत केले तरीही त्याची ऐहिक पदार्थाविषयीची आसक्ती कमी झाली नव्हती इंद्र जेव्हा वृत्राच्या भयाने लपून बसला होता तेव्हा जरी स्वर्गातील देवांच्या राज्याचा नहुषाने उपभोग घेतला आणि आपल्या गर्विष्ठपणामुळे जरी त्याने आपली शिबिका मोठमोठ्या ऋषींना वहावयास लावली तरीही तो संतुष्ट झाला नव्हता इतर उद्दिष्टे साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले संपूर्ण जीवन अर्पण केले चिंध्या हेच ज्यांचे कपडे होते कंदमुळे फळे आणि पाणी हेच ज्यांचे अन्न होते आणि सर्पाप्रमाणे लांब आणि पिळलेल्या जटा ज्यांनी धारण केल्या होत्या अशा ऋषी मुनींना देखील ज्याने जिंकले त्या या सुख नामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करील सुखासाठी जे धडपडत आहेत आणि अहिक साध्याच्या जे पाठीस लागले आहेत त्यांच्या दुःखाविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटते सुखप्राप्तीतील यश म्हणजे सुखी माणसांवरील विपत्ती समजली पाहिजे कारण त्याने इच्छिलेली सुखे त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत्त होतो उन्मत्तपणामुळे जे करू नये ते तो करतो आणि जे करावे ते तो करीत नाही आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधपतनात होतो कष्ट करून मिळवून ठेवलेली तुम्हाला फसवून जिथून आली तिथे परत जाणारी आणि काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे या सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य तो जर शहाणा असेल तर रममाण होईल ज्यांचा शोध करून ती प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात अशा गवताच्या चुडीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल जी सुखे दूर भिरकावून देणाऱ्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत जी राजे लोकांकडून उपभोगिली गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात अशा सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल ज्या सुखात रममाण होणाऱ्या माणसावर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात आणि जी वासनांप्रमाणे विनाशकारी आहेत अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल ज्यांच्या अंतःकरणाचा या सुखांनी चावा घेतला आहे अशा आत्मसंयमी पुरुषांचाही नाश होतो त्यांना आनंद मिळत नाही संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असलेल्या या सुखांमध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल हाड चघळीत उपाशी मरणाऱ्या कुत्र्याप्रमाणे जरी त्या सुखांचा उपभोग माणसाने घेतला तरी त्यांचे समाधान होत नाही मेलेल्या हाडांच्या सापळ्याप्रमाणे असलेल्या या सुखांमध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल त्या सुखांच्या आसक्तीमुळे ज्यांची बुद्धी आंधळी झाली आहे जो कपाळ करंटा सुखोपभोगांच्या आशेचा दरिद्री गुलाम आहे त्याने या जीवसृष्टीत मृत्यूचे दुःख भोगावे हेच योग्य होय गाण्यावर लुब्ध होऊन हरणी स्वतःचा नाश ओढवून घेतात तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळ गिळतो म्हणून ऐहिक सुखे अंती दुःख निर्माण करतात सुखे म्हणजे उपभोग असे सर्वसाधारणपणे मानले जाते कसोटीला लागल्यास त्यापैकी एकही उपभोगण्याच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही सुंदर वस्त्रे आणि इतर सुखे म्हणजे पदार्थांचे केवळ सोबती होत दुःखावरील उपाय एवढेच त्यांचे महत्त्व मानले पाहिजे तहान भागविण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते त्याचप्रमाणे भूक शमविण्यासाठी अन्न पाहिजे असते वारा ऊन आणि पाऊस यांच्या निवारण्यासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते याचप्रमाणे झोपेची गुंगी चालविण्यासाठी बिछाना असतो प्रवासाचा क्षीण होऊ नये म्हणून वाहन असते उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते तसेच शरीराची शुद्धी आरोग्य आणि शक्ती यांच्यासाठी स्नान हे एक साधन असते म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणासाठी साधने होत ते आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नव्हेत केवळ प्रतिबंधक उपाय म्हणून त्यांचा उपयोग केला जातो अशा या बाह्य वस्तूंपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य म्हणेल पित्त प्रकोपाच्या तापाने फणफणल्यामुळे शीतलतेच्या उपाययोजनांनी दुःख कमी करण्यात गुंतला असताना जो त्या उपाययोजना म्हणजेच आनंदाचा उपभोग असे समजतो तोच सुखांना आनंद हे नाव देतो ज्या अर्थी सर्व सुखांमध्ये चंचलता आढळून येते त्या अर्थी मी त्यांना आनंद हे नाव देऊ शकत नाही कारण सुखामागून दुःख येणे हेच मुळी त्याचे वैशिष्ट्य आहे भरपूर कपडे आणि सुगंधी कोरफड या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात परंतु उन्हाळ्यात त्रासदायक ठरतात आणि चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात पण हिवाळ्यात दुःखदायक ठरतात सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा या आणि इतर अनेक परस्पर विरोधी जोड्यांचा जगातील प्रत्येक वस्तूशी अविभाज्य संबंध आहे म्हणून जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुःखीही नाही सुख आणि दुःख यांचे स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो राजा नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय आणि म्हणून राजाची दुःखी मोठी असतात कारण राजा हा खुंटीसारखा आहे तो जगासाठी त्रास सहन करीत असतो जे राजपद जाण्याची भीती असते आणि ज्याला कपटीपणाचे वर्तन आवडते अशा राजपदावर जर राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय आणि या उलट जर त्यावर त्याची निष्ठा नसेल तर असल्या भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार आणि संबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपयोग वसतीस्थान म्हणून होऊ शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते तर मग राज्यपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्टच नव्हेत काय आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्रांच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्यांची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शंभणांक इतके अन्न त्याला पुरेसे असते त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिरविणासाठी असतात आणि समाधान लाभावे म्हणून जर या सर्व फलांची अपेक्षा असेल तर राज्याशिवायही मी संतुष्ट राहू शकेन आणि जर माणसाला या जगात एकदा समाधान लाभले तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत काय म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधीही फसणार नाही आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन विचारतो की सुखांना काही किंमत आहे काय मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळाला म्हणूनही नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असेही नव्हे अत्यंत विषारी आणि क्रोधिष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर जो पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करील किंवा एकदा पेटविलेल्या गवताची चूड ती पुन्हा धरण्याचा जो प्रयत्न करेल असाच मनुष्य सुखाचा त्याग एकदा केल्यावर पुन्हा त्यांच्या पाठीमागे लागेल डोळस असून जो आंधळाचा हेवा करेल स्वतंत्र असूनही जो बंधनात असलेल्याचा हेवा करेल श्रीमंत असून कंगाल माणसाचा हेवा करेल शहाणा असून वेड्याचा हेवा करेल तोच मी म्हणतो तर तो तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील माझ्या सन्मित्रा जो भिक्षेवर गुजराण करतो त्याची कीव करण्याचे काहीच कारण नाही त्याला या जगात उत्कृष्ट समाधान लाभते संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीने परलोकातील सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात परंतु संपत्तीमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला या जगात शांतीचे समाधान लाभत तर नाहीच पण परलोकी मात्र दुःख अनुभवावे लागते त्याची मात्र कीव केली पाहिजे आपण जे मला सांगितले ते आपले चरित्र आपला जीवनमार्ग आणि आपले कुल यांना शोभेल असे आहे आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे